KOLHAPUR जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक आणि उदयसिंगराव गायकवाड सहकारी साखर कारखान्याचे संचालक रणवीरसिंह गायकवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष मानसिंगराव गायकवाड, माजी आमदार सत्यजित पाटील, माजी सभापती विजय खोत, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष नामदेव गिरी, युद्धवीर गायकवाड, कार्यकारी संचालक भगवान पाटील, संचालक पृथ्वीराज खानविलकर, गणित ताम्हणकर, विठ्ठल पवार, प्रकाश कांबळे, समीर पाटील यांच्यासह KOLHAPUR जिल्हा मध्यवर्ती बँक बांबवडे शाखेचे सर्व निरीक्षक, अधिकारी, कर्मचारी आणि परिसरातील सेवा संस्थांचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.